Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पावसाने घेतली उसंत, पंचगंगा नदीची पाणी पातळी घटली, जुना पूल वाहतुकीसाठी पुन्हा खुला. मागील 4-5 दिवसांपासून पावसाने थोडी उसंत घेतल्याने इचलकरंजीतील पंचगंगा नदीची पाणी पातळी कमी होऊ लागली आहे. पाणी वाढल्यामुळे 4 दिवसांपूर्वी वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला पंचगंगा नदीवरील जुना पूल आता पुन्हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. आज दिनांक 30 जून रोजी सकाळी 8 वाजता नदीची पाणी पातळी 54 फूट इतकी नोंदवली गेली आहे. या ठिकाणी इशारा पातळी 68 फूट तर धोका पातळी 71 फूट आहे. त्यामुळे सद्यस्थितीत पूर परिस्थितीचा धोका टळलेला असून नागरिकांनी दिलासा घेतला आहे. मागील काही दिवसांपूर्वी मुसळधार पाऊस कोसळल्याने आणि हवामान विभागाने पश्चिम महाराष्ट्राला मुसळधार पावसाचा इशारा दिल्याने नदीकाठच्या भागात आणि संभाव्य पूर क्षेत्रातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पुरासंदर्भातील चर्चा सुरू झाल्याने प्रशासन देखील सतर्क झाले होते. मात्र सध्या पावसाने विश्रांती घेतल्याने परिस्थिती नियंत्रणात असून नदीपात्रातील पाणीही घटत आहे. प्रशासन सतर्क असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता आवश्यक ती खबरदारी बाळगावी असे आवाहन करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.